ती आहे की गेल्या दोन दिवसापूर्वी चौदा ऑगस्टला सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सुमन डिंगणेकर यांचा प्रवेश झालेला आहे. आपला सर्वांना माहिती आहे की गेल्या वर्षभराच्या आतमध्ये त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश झालेला होता, परंतु त्यांचा प्रवेश हा काल भाजपमध्ये झालेला आहे आणि त्या ठिकाणी भाजपच्या दोडामार्ग तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी नितेश राणे साहेबांना चुकीची माहिती दिलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी उबाठाचा उप सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते अशा प्रकारचं त्यांना सांगवलेलं आहे. हे भाजपच्या तालुका कार्यकर्त्यांनी खोटी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे आणि अशाच प्रकारची जर खोटी माहिती देऊन जर भाजप जर सगळ्या पक्षातील महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांचे जर प्रवेश घेत असतील तर ही अत्यंत चुकीची पायंडा ही दोडामार्ग भाजप या ठिकाणी करीत आहे. तरी माझी त्यांना विनंती आहे की अशा प्रकारचे प्रयत्न त्यांनी याच्यापुढे करू नये, अन्यथा इतर पक्षाला सुद्धा आपला पक्ष वाढवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. परंतु महायुतीने दिलेल्या निर्देशानुसार त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही घटक पक्षातील पदाधिकाऱ्याचा प्रवेश घेत नाही. याचा अर्थ असा होत नाही की आमच्याकडे इतर पक्षाचे पदाधिकारी कोण प्रवेश करायला येत नाही. ही जर चूक आठ दिवसामध्ये जर सुधारली नसेल तर आठ दिवसानंतर दोडामार्ग भाजपाला विनंती आहे, जर भाजपचे काही पदाधिकारी शिवसेना पक्षामध्ये आले किंवा अन्य पक्षाचे पदाधिकारी शिवसेना पक्षामध्ये आले तर याची संपूर्ण जी काही जबाबदारी आहे ती दोडामार्ग भाजपची राहील. ही या आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण दोडामार्ग तालुक्याला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनाही कळावी अशासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे.